शुभ सकाळ माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींना. तर आज आहे श्रावणातील चौथा सोमवार आणि हे बघा आमच्या स- श्री क कचेश्वराचं मंदिर आहे. आता छानपैकी सकाळच्या वेळेसला दर्शन, बाप्पाची आरती वगैरे. आणि आमच्या इकडे ह्या कचमाई नदी तीरीला बघा खूप सारं पाणी आलेलं आहे, कारण आ- आज आठ दिवसापर्यंत काही पाणी नव्हतं, परंतु आठ दिवसामध्ये खूप छान छान पाऊस झालेला आहे आणि मस्त इकडं वातावरण आहे प- आपल्या बाप्पाच्या प्रांगणामध्ये. आणि नदी बघितलं तर आमची कचमाई नदी अगदी दुथडी भरून मस्तपैकी वाहत आहे. बघा पाण्याच्या प्रवाहाचा देखील खूप छान असा आवाज येत आहे, कारण चार सहा दिवस झाले ते सगळीकडेच जोरदार पाऊस आहे, त्याच्यामुळे अगदी सुंदर असं वातावरण आहे मस्त. आता आपले सगळे मंडळी इकडं दर्शन घेऊन बसलेले आहेत. झालं ना का दर्शन?
छान झालं, एकदम छान.
कसं काय वातावरण आज?
खूप सुंदर वातावरण आहे, नदीला पाणी आलेले आहे, सगळीकडे हिरवं झालेलं आहे, त्यामुळे खूप प्रसन्न वाटतंय.
हा ना. आणि त्यातल्या त्यात योगायोग अं, गोकुळाष्टमी आज.
गोकुळाष्टमी आज, जन्माष्टमी पण आहे.
आप- आपल्या श्रीकृष्णाचा गोकुळामध्ये जन्म झाला आणि खूप म्हणजे मथुरा गोकुळाला आनंदाचं वातावरण असणार आहे. आणि असे अं, ह्या महिन्यामध्ये खरंच खूप छान योगायोग आलेले आहे. ते मागच्या सोमवारी काय होतं? रक्षाबंधन. आणि हा रक्षाबंधनच होतं सोमवारी. आणि आज आहे गोकुळाष्टमी आणि पुढच्या आठ दिवसांनी बैलपोळा.
बैलपोळा.
असे सगळे हा सगळे सण अं, श्रावण महिन्यामध्ये खूप सारे सण सुद्धा आलेले आहेत.
सगळे सण सोमवारी आलेले आहेत.
आणि असे छान छान वातावरणामध्ये आम्ही आलेलो आहे आमच्या कचेश्वराचं दर्शन घ्यायला.
पाण्याचा ओढा
इकडे बाहेरच्या साईडला हा सगळा मोठा असा भव्य दिव्य सभा मंडप आहे आणि छान असं आपलं मंदिर आहे इकडं. बाहेरच्या साईडने मी आता मंदिरचा परिसर दाखवते. आणि जवळच मंदिराला लागून ह्या बाहेर मस्तपैकी मोठा किटीवर आहे आणि आता फुल भरलेला आहे, कारण आज आठ दिवस झालं काही नदीला पाणी नव्हतं, परंतु आज अं, आठ दिवसामध्ये बघा खूप भरपूर पाणी आलेलं आहे. खळखळ आपली अशी गंगामाई नदी, आमची अं, कचमाई नदी ती वाहत आहे. जास्तीचा पाऊस झाल्यामुळे सगळीकडेच आता सध्या दुथडी भरून आपल्या सगळ्या नद्या वाहतात आणि माझ्या शेतकरी राजा देखील खूप अ, छान अ, सुखावलेला आहे, कारण आता वर्षभर पाणी टिकून राहणार आहे. एवढा जास्तीचा पाऊस आहे, पाणी वाहत आहे म्हटल्यावर आपल्या नदीला पाणी आल्यामुळे आपलं म्हणजे वर्षभर पाणी टिकून राहणार आहे आणि आपली शेती आहे चांगली पिकणार आहे. तर असं छानपैकी वातावरण आहे आणि मला श्रावण महिना पहिल्यापासूनच खूप सारा आवडतो, कारण श्रावण महिन्यामध्ये सगळीकडे जास्तीचा पाऊस पाणी, हिरवळ आणि आपले डोंगर दऱ्या सगळं सगळं म्हणजे पाना फुलांनी आपले झाडं झुडपं बहरलेले असतात. दऱ्या खोऱ्यातून अगदी अशा ह्या नद्या वाहतात आणि छान असं आपलं डोंगर दऱ्या हिरवागार शालू पांघरून आपलं स्वागत करत आहेत असं आपल्याला वाटतं. आणि खूप छान अशा वातावरणामध्ये आज आम्ही बाप्पाचं दर्शन घेतलं आहे आमच्या कचेश्वराचं. तर मस्तपैकी आपल्या नदीच्या कडेला आमचं फोटोशूट देखील झालेलं आहे छान छान. हो ना अक्का?
हो, छान झालं ना, मस्त फोटो आहे.
येऊ दे ना फोटो येण्यासाठी तर फोटो चाललेला आहे. इकडं आता आमच्या नानांचं केळं वाटप चाललेली आहे सगळ्यांना. तर उपवास म्हटल्यावर सगळ्यांचं केळं खाण्याचा देखील देवाचा प्रसाद आनंद लुटत आहे. तर आमच्या दोघांतर्फे सगळ्यांना गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्ही राहिले कोणी?
हा हे मग आता हे हे माझे वडील, आता आमचे काका आहे.
ते युट्यूबला गेले. हा,
काका म्हणते माझा काय फोटो बिटो काढीत नाही का?
युट्यूबला गेला मा फोटो.
आमच्या काका माझ्या व्हिडिओद्वारे आमच्या काकांचा देखील फोटो युट्यूबला गेलेला आहे.
मागल्या सोमवारी युट्यूबला गेलाय.
हा गेला ना जागरणामध्ये, जागरणाचा एक गेलाय.
जागरणाचा गेला, इथं शंकराची माहिती सांगितली. ते नारंगावचं ते हे आली होती.
हा ना,
हा, आपली मगन शेळक्याची पोरगीला भाषण केले.
हा हा. तर आम आता आमचं सगळ्यांचं बाप्पाचं दर्शन झालं, सगळ्यांचं मस्त मस्त फोटोशूट झालं. आणि आज जन्माष्टमी आहे, त्या निमित्ताने आमचं बोटा गावातील एक छोटीशी माळवाडी आहे आणि तिकडं दरवर्षी रक्तदान शिबिर असतं. तर आमचे हे दोघे भाऊ दरवर्षी रक्तदान करायला जात आहे. जाते ना हो? आज जाणार आहे का? तर आज पण हे आमचे आहो रक्तदान करायला जाणार आहेत आणि आमचे दीर आमचे नाना ते देखील जातात. हो राजांना रक्त रक्त रक्तदान करायला जाणार आहे का? हा, दरवर्षी हे दोघे भाऊ रक्तदान करतात.
जाणार आहे आता.
हे किती वेळा झाला असं ना आतापर्यंत रक्तदान तुमचं? तीन वेळा. आणि यांचं
वर्षात तीन वेळा आहे.
<laughs> तुमचं किती वेळा झालं रक्तदान आतापर्यंत? तर म्हणतात दहा पंधरा वेळा. आणि जवळजवळ वर्षातनं दोन ते तीन वेळेस तरी हे रक्तदान करतात. आणि हे तुम्ही कुणी केलंय का रक्तदान? आता मी पण नाही केलं, आम्हाला काही हा सगळ्यांचं एच बी कमी आहे. गेल्या वर्षी मी पण रक्त देण्यासाठी म्हणजे ब्लड घेतलं होतं.
आमचं ब्लड घेतलंच नाही.
माझं पण नाही घेतलं गेल्या वर्षी, पण ह्या वर्षी बघू ट्राय करून जर घेतलं तर काय वाटत नाही. पण हे दोघे भाऊ तर नेहमी तर वर्षीच करतात रक्तदान. आणि दानात दान कुठलं श्रेष्ठ दान आहे आता?
रक्तदान.
रक्तदान. तर सगळ्याला रक्तामुळे आपलं जीवदान भेटतं, म्हणून आपल्या बाप्पाच्या भगवानाच्या कृपेने रक्तदान करण्याचा देखील योग आहे आमच्या घरामध्ये. तर चला, तर घरी जाता जाता आम्ही आम्हाला मोह आवरत नाही. आम्हाला काही असं पाणी वगैरे म्हटलं, कुठं फिरायचं म्हटलं तर आमच्या बायकांचा काही मोह आवरत नाही.
आणि त्यातल्या त्यात पाणी असलं तर खूप मजा येते.
<laughs> पाणी असं पाण्यामध्ये जाऊन थोडंसं उभं राहून आता आम्हाला सेल्फी घ्यायचा आहे.
त्याच्यामुळे सेल्फी घ्यायचंय आता.
तिकडं आमच्या अक्का, आमच्या दांगडबाई गेलेले आहे ते, आणि आम्ही चाललोय बघा अगदी पाण्याच्या जवळ जवळ आलोय. चला थोडंसं खडकावरती जाऊन उभं राहणार आहे.
आखाडमध्ये हा.
व्हिडिओ चालू आहे अक्का बरं का.
नाही, व्हिडिओ चालू आहे.
थोडा थोडा पाऊस पडतोय, वारं सुटलंय आणि असा आनंद घेत आहे आम्ही पाण्यामध्ये बघा. बाय सगळ्यांना, आम्ही आता इथेच व्हिडिओची समाप्ती करतो. Bye bye.